राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपण जेव्हा काही आखरी फवारणी करतो शेवटची, त्यावेळेस आपल्याला या दोन घटकापैकी एक घटक वापरायचा आहे. त्याच्यामुळे आपल्या सोयाबीनचं वजनही वाढेल आणि आपलं सोयाबीन दिसायला चांगलं होईल मित्रांनो, चमकदार एकसारखे दाणे होतील आपल्या सोयाबीनचे. तर मित्रांनो, आता त्या औषधीचे नाव मी तुम्हाला सांगत आहो, म्हणजे ते आहे विद्राव्य खत. मित्रांनो, एकतर तुम्ही पोट्यावर मारू शकता किंवा झिरो झिरो पन्नास, त्याच्यामध्ये पन्नास टक्के पोटॅश आहे मित्रांनो. आणि या सोयाबीनच्या आखरी स्टेपला पोटॅशची जास्तीत जास्त आवश्यकता असते मित्रांनो. पोटॅशमुळे सोयाबीनमध्ये तेलाचं प्रमाण वाढते आणि तेलाचं प्रमाण वाढलं तर सोयाबीन आपलं वजनदार होते मित्रांनो. आणि सोयाबीन असं आपलं कलरबाज होते. नंबर एकचा आपल्या सोयाबीनला भाव पण लागू शकते दोनशे शंभर रुपयाने जास्त आणि ॲव्हरेजलासुद्धा आपल्या उत्पन्नाला सोयाबीन जास्त होते. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. आखरी फवारणी हे आपण चाप्यावर किंवा फुलाचे शेंगात रूपांतर झाल्यावर करतो, त्याच्यामुळे आपल्याला जास्त फायदा होतो मित्रांनो. आणि पोळ्याची अमावस्या झाल्यावर सुद्धा बरेच जण आखरी फवारणी करतात मित्रांनो, कारण अमावस्या झाल्यानंतर चांगलं राहते.